जेव्हा मला या 12 गोष्टी समजल्या तेव्हापासून माझ्या जीवनाची कायापालट झाली. नंबर 1, स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी स्वतः घ्या. आपल्या आयुष्यात जे काही घडत आहे त्यासाठी इतरांना किंवा परिस्थितीला दोष देणं आता थांबवलं पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या परिस्थितीची 100% जबाबदारी स्वीकारता ना, त्या दिवशी आपण ऑटोमॅटिकली तक्रार करणं थांबवतो आणि आपल्या हातात एक बदल घडवण्याची ताकद येते. नंबर 2, ध्येयापेक्षा नियमांना महत्त्व द्या. केवळ फिट व्हायचं आहे असं काहीतरी ध्येय ठेवण्यापेक्षा मी रोज किमान 30 ते 40 मिनटं चालणार आहे असा जर नियम स्वतःला लावला तर आपलं विषयच संपतो. नियम आपल्याला आयुष्यभर हा साथ देत असतो. नंबर 3, Motivation. प्रेरणेपेक्षा Motivation म्हणजे शिस्तीला महत्त्व द्या. काम सुरू करण्यासाठी मूडच नाही किंवा मोटिवेशनची वाट पाहू नका. सर्वात आधी प्रेरणा कामाच्या आधी येत नाही, तर काम सुरू केल्यानंतरच आपल्याला प्रेरणा मिळते. स्वतःचं अगदी एक शिस्तबद्ध असं तुम्ही रुटीन तयार करा. नंबर 4, वेळ. आज कोणाकडेच वेळ नाही. वेळेचा शस्त्रासारखा वापर करा. वेळ कोणासाठीही थांबत नाही, पण आपण जर तिचा सदुपयोग जर करू शकलो तर नक्कीच आपण हा वेळेचा उपयोग करू शकतो. TV किंवा सोशल मीडिया स्क्रोल करण्याऐवजी दररोज फक्त फक्त 1 तास तुम्ही वाचन किंवा नवीन काही शिकण्यात खर्च केला ना, तर 100% तुम्ही इतरांपेक्षा खूप पुढे जाल. आणि वेळ हे आपलं सर्वात मोठं शस्त्र आहे. नंबर 5, रोजच्या रुटीनचा कंटाळा करू नका. आपली जी काही रोजची छोटी मोठी कामे असतात ना, ती काही आपल्याला सोडून जमत नाही. बघा, मोठे बदल एका रात्रीत होत नाही. रोजची छोटी आणि कधी कधी कंटाळवाणी वाटणारी कामेच आयुष्यात आपल्याला स्टॅबिलिटी आणतात. रोजचे तेच काम जर आपण नीट आणि शांतपणे नियमानुसार केले तर आपलं मन खंबीर बनतं. नंबर 6, स्वतःच्या दुबळ्या रूपाला, म्हणजे जो काही आपला वीक व्हर्जन हरवलेला आहे ना, त्याला आपण पुन्हा आणू. आपल्याला 2 रूपे असतात. एक म्हणजे कारणं देणारं, ह्याने असं केलं त्याच्यामुळंच तसं झालं, आणि दुसरं म्हणजे बदल घडवणारं. सतत नंतर करू म्हणणाऱ्या ज्या जुन्या आपल्या विचार आहेत किंवा आवृत्तीला आपण हटवून मी हे आता करूनच दाखवणार आहे असं म्हणणं म्हणजे नवीन व्हर्जन इन्स्टॉल करणं होय. नंबर 7, मनशांती जपा.
ज्यावेळी आपण घर साफ करतो, घरातील धूळ कचरा सगळं काही बाहेर फेकतो, पण आपली जी मनात अडगळ असते, यांनी माझा अपमान केला, ही माझ्याबद्दल असं असं बोलली किंवा आज मला हे असं असं बोलले, मुलगा असं बोलला, हे सगळ्या गोष्टी साफ करा. तुमचं मन हे आपलं मंदिर आहे, त्याचं संरक्षण करणं हे आपलं सर्वात पहिले कर्तव्य आहे. मानसिक शांततेसाठी काही गोष्टींना नाही म्हणायला आपल्याला शिकता आलं पाहिजे. नंबर 8, नकारात्मकतेपासून दूर राहा. ज्या व्यक्ती किंवा काही ज्या गॉसिप असतात, चर्चा असतात, त्या तुमच्या मनात, आपल्या मनात नकारात्मकता भरतात. अशा गोष्टींपासून आपल्याला लांब राहता आलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, सोशल मीडियाचा अतिवापर आणि इतरांशी तुलना मात्र बिलकुल करू नका. नंबर 9, लोक काय म्हणतील याची भीती सोडा. सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक, या तुरुंगातून आपण बाहेर पडता आलं पाहिजे. लोक कोणत्याही परिस्थितीत बोलणारच तुम्हाला, त्यामुळे लोकांच्या मान्यतेपेक्षा तुमचा आत्मसन्मान, तुमच्या इच्छा, तुमच्या अपेक्षा यांना महत्त्व द्या. नंबर 10, वेदनेला आपली शक्ती बनवा. आपल्याला अनेक छोट्या मोठ्या संकटातून अनेक वेदना झालेल्या असतात, दुःख झालेलं असतं, निराशा आपल्या पदरी पडलेली असते. या वेदना आणि दुःख झेलून आपल्याला अधिक मजबूत आपण बनतो. स्वतःच्या दुःखाला कुरवाळत बसण्यापेक्षा त्यातून शिका, शिकून एक विजेता बना. नंबर 11, क्वालिटीवर, आपल्यामधील ज्या क्वालिटीज आहेत त्यावर लक्ष केंद्रित करा. आयुष्यात 100 ओळखी असण्यापेक्षा मोजकी पण खरी माणसे आपल्या अवतीभोवती असावीत. कोणतंही काम करताना किती केलं म्हणजे हे क्वांटिटीपेक्षा ते किती चांगलं केलं म्हणजे क्वालिटीकडे लक्ष द्या. नंबर 12, स्वतःची ओळख निर्माण करण्यावर भर द्या. तुम्ही काय मिळवले यापेक्षा तुम्ही कोण बनलात, आज काय आहेत आणि तुम्हाला भविष्यात काय बनायचं आहे यावर जास्त भर द्या, हे महत्त्वाचं आहे. परिणामापेक्षा म्हणजे आउटकमापेक्षा तुमच्या प्रयत्नांवर, तुमच्या शिस्तबद्ध अशा शांत स्वभावावर लक्ष केंद्रित करा. बघा, हा व्हिडिओ तुम्ही नक्की ऐका, मला कमेंट करा आणि या 12 तत्वांचा अवलंब केल्यास तुम्ही एक आत्मविश्वासपूर्ण आणि शांत व्यक्ती म्हणून स्वतःला 100% घडवू शकणार. तुमची परिस्थिती बदलण्याची दोरी ही तुमच्या हातात नक्कीच येणार.